असा एकच राजा आदर्श होऊन गेला महाराज, की त्या राजाची नोंद आजही तुम्हाला आम्हाला घ्यावी लागते. 19 फेब्रुवारी जगात भारी ही घोषणा आम्हाला करावी लागते. त्याचं कारण आहे की त्या राजाचं जीवन तसं आहे महाराज.
माझ्या राजाचं नाव गाजतंय याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय शिवरायाच्या.
माझ्या राजाचं नाव गाजते
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, किल्ल्यावर किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, शिवरायाचं नाव गाजतंय किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय.
माझ्या राजाचं नाव गाजते दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर.
किल्ल्याच्या एकच राजा होऊन गेला महाराज. त्याचं राजपण काल पण, आज पण आणि उद्या पण. त्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराज की.